यावर्षी होऊ घातलेल्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे काउंटडाऊन सुरू झाले असून विद्यार्थ्यांना परीक्षेची उत्कंठा लागलेली आहे. नागपूर जिल्हा अंतर्गत मौदा तालुक्यात उच्च माध्यमिक परीक्षेकरिता एकूण चार परीक्षा केंद्र असून यात जनता विद्यालय मौदा, राजकमल तिडके महाविद्यालय, साईबाबा विद्यालय निमखेडा, जिल्हा परिषद हायस्कूल कोदामेंढी यांचा समावेश आहे. तालुक्यातील एकूण एक हजार पाचशे शहाऐंशी विद्यार्थी बारावी बोर्डाची परीक्षा देणार असून यापैकी सातशे चौतीस विद्यार्थी मौदा, दोनशे चौवेचाळीस विद्यार्थी निमखेडा व दोनशे वीस विद्यार्थी कोदामेंढी येथून परीक्षेला बसतील. माध्यमिक शालांत परीक्षा दोन हजार पंचवीसला मौदा तालुक्यातील एक हजार आठशे चौऱ्याण्णव विद्यार्थी सामोरे जाणार असून जनता विद्यालय मौदा तीनशे बारा, खात विद्यालय खात एकशे चोवीस, जनता विद्यालय तारसा दोनशे सतरा, जिल्हा परिषद हायस्कूल कोदामेंढी दोनशे सत्याहत्तर, साधना विद्यालय गोवरी एकशे अकरा, इंदिरा गांधी विद्यालय निमखेडा एकशे सत्याऐंशी, विश्वमेघ विद्यालय धर्मापुरी दोनशे सहा, सर्वोदय विद्यालय धानला एकशे अडतीस, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल मौदा तीनशे बावीस इत्यादी परीक्षार्थींचा समावेश आहे.